नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. पिठापूरमध्ये घडलेली ही गोष्ट आहे. साडीचा मोह किती असू शकतो ते वारंवार मी सांगितलं आहे, परंतु जे ताजं घडतं ते भाविकांच्या समोर आणणं, जोपर्यंत काही भाविकांच्या मनातून मोह जात नाही किंवा जाण्यासाठी प्रयत्न करणं हे माझं प्रबोधन असल्यामुळं मी पुन्हा हे सांगत आहे. अजून किती वेळा सांगावं लागेल हे आत्ताच सांगता येत नाही. पिठापूरला सत्संग सुरू होण्याची वेळ होती, काही भाविकांचे जेवण सुरू होते आणि साडेनऊच्या दरम्यान दोन पंच्याहत्तर वर्ष वयाचे सद्गृहस्थ माझ्याकडे आले आणि म्हटले थोडं बाहेर जायचं. मी म्हटलं आता सत्संग सुरू होतो आहे तर आता कुठं जाणार? ते म्हटले साडी खरेदीला आम्ही जातो आहे, आम्हाला उपाड्याला जायचं आहे. मी त्या दोन आजोबांना सांगितलं, अहो म्हटलं आता वाजलेच साडेनऊ, पिठापूर तर नऊ वाजता बंद होतं, पण पिठापूरच्या आसपासची जी गावं आहेत ती आठ वाजताच बंद होतात, कारण सगळे ग्रामीण भाग, छोटे छोटे खेडेगावे आहेत. परंतु त्यांच्या डोक्यामध्ये होतं की आपण साड्या घ्यायला पाहिजे. मी म्हटलं एवढ्या आवश्यक काय? तर त्या दोघांनी सांगितलं की आम्ही दोघं एका सोसायटीमध्येच राहतो, आमच्या सूनबाईंचे फोन आलेत की येताना एक दोन तरी साड्या तुम्ही आणाच. आता कोणत्या भाषेत सांगितलं, कोणत्या आवाजात सांगितलं हे मी स्पष्ट सांगत नाही, कारण ते दोन आजोबा माझ्याबरोबर बोलत होते तेव्हा त्यांच्या बोल बोलण्याच्या टोनवरून जाणवलं की त्यांच्या मनात थोडी भीती होती आणि त्यांना आपण एवढं करू शकत नाही हे, हे जाणवत होतं. मी त्यांना म्हटलं, अहो आता सगळं बंद, मार्केट बंद झालेलं आहे, एवढ्या रात्री तुम्ही जाणार, जायला एक हजार रुपये, यायला एक हजार रुपये आणि तुम्हाला कुठेही साडी मिळणार नाही. त्यांची विनंती पाहून मग मी म्हटलं तुमच्या सूनबाईंबरोबर मी बोलतो आणि त्यांना दोन गोष्टी सांगतो. तेव्हा त्यांनी फोन लावला, तेव्हा मी त्या सूनबाईंना सांगितलं की असं असं साडीची दुकानं इथं आठला बंद होतात, गाव लहान आहे, पिठापूर आठ सव्वा आठला बंद होतं आणि बाहेरची गावं त्याच्या आसपास सुद्धा लवकर बंद होतात, तर साडी मिळणं अवघड आहे. मंदिराजवळसुद्धा एक दोन दुकानं आहेत पण ती आता बंद झालेली आहेत. तर जेव्हा तुम्ही पुढच्या वेळेस येताल तेव्हा तुम्ही या आणि तु तुम्हाला तुमच्या पसंतीच्या साड्या घेणं तुम्हाला सोयीस्कर होईल. पण आता ह्या दोन आजोबांना पाठवणे शक्य नाही आणि मुळात साडीही मिळणार नाही. त्यांनी ऐकलं आणि ठीक आहे म्हणाले, पण त्यांचा त्यांचाही टोन माझ्या लक्षात आला की साडीचं काम होणार नाही. ही घडलेली सत्य घटना श्रीपादांना स्मरून सांगतोय मी की साडीच्या मोहामध्ये एवढी लोकं अडकलेली आहेत. येताना प्रवासात दोन दोन डाग असतात, जाताना प्रत्येकाचे तीन साडेतीन डाग झालेले असतात. कोणी घ्यावी न घ्यावी, मग त्याला बरीच नावं, इतक्या आम्हाला परत येणं होणार नाही, आम्ही घेतोय.
पण आपण श्रीपादांच्या सहवासासाठी आलेलो आहोत हे कुणाच्याही लक्षात येत नाही. श्रीपादांनी आपल्याला बोलवलं आहे याचाही कोणी विचार करत नाही. ते दोन आजोबा रात्री साडी खरेदीला निघतात म्हणजे त्यांच्या मनात किती भीती निर्माण झाली असेल आणि त्यांना साडी नेत नेत नाही आपण, तो अपराधसुद्धा वाटत होता हे मला मात्र पक्कं जाणवलं. योगायोगाने मी त्या सुनबाईंची समजूत काढली, त्यांना ते पटलं. परंतु आता बघू पुढं काय होतं ते. तेव्हा भाविकांना विनंती, मी साडी घेऊ नका असा मला सांगायचा अधिकार नाही, परंतु पिठापूर हे साडी खरेदी करण्याचं केंद्र नाही, बाजारपेठ पण नाही. आणि त्या उपाडा गावासंदर्भात जर बोलायचं झालं तर तिथं शक्यतो कुणी साड्या घेत नाही, कारण महाग पण आहेत. काही व्यापारी जाऊन आले त्यांना तुम्ही विचारू शकता. पण पिठापूरसारख्या आपण नगरीत, पुण्यमय नगरीत, जिथं आपल्याला जीवनाला मोक्ष मिळणार आहे, एका साडीच्या मोहातून जर आपण बाहेर पडत नसू तर श्रीपाद श्री वल्लभांना काय वाटत असेल याचा जरी विचार केला तरी खूप काही जम मिळव मिळवल्यासारखं आहे. पण एक साडीच्या मोहात महिला अडकतात, तिथं खोटे दागिन्याच्या मोहात अडकतात. श्रीपाद वल्लभांचा सहवास कमी, उपासना नाही, केवळ पैसे खर्च करणे. आणि आम्ही पिठापूरला येऊन गेले या सांगण्यासाठीच पिठापूरला येतात का काय हे कळत नाही. आणि आयुष्यातली फार मोठी संधी वाया घालवतात. कारण पिठापूर काय आहे हे मी जेवढं सांगू शकतो तेवढं कुणीही सांगणार नाही. जेवढं मी अनुभवलं आहे ते कुणीही अनुभवलं नाही. कारण दोनशे दहा वेळा मी पिठापूरला जाऊन आलो, तिथला आनंद, तिथला हवाहवासापणा, परंतु अशा खरेदीच्या भानगडीत मी पडलो नाही. फक्त श्रीपाद वल्लभांचं नामस्मरण, आलेल्या भक्तांबरोबर गप्पा गोष्टी, अनुभव सांगणे, प्रबोधन करणे हा आनंद मी सकाळी साडेसात ते रात्री साडे अकरापर्यंत घेत असतो. कुणाला आवडू न आवडू हा विषय ज्याचा त्याचा, परंतु मला जे आवडेल ते मी करतो, करणार. पण साडीच्या मोहातून बाहेर पडावं अशी माझी विनंती, अशी एवढ्यासाठीच की ते दोन तीन तास जातात, पैसे जातात आणि तो क्षणभर जर तुम्ही मोह टाळला तर परमेश्वराला वाटेल की आज माझ्या दरबारात माझ्या भगिनी आल्यात आणि आज त्यांनी खरेदी करण्याचं टाळलं आणि तो वेळ माझ्या सहवासात घालवला, परमेश्वराला सुद्धा आनंद होईल. नाहीतर परमेश्वराला आनंद झाला नाही तर त्या यात्रेला काहीही अर्थ नाही. अनेक व्हिडिओ केलेत, अनेक व्हिडिओ या बाबतीतच मी करणार आहे. तर त्या दोन आजोबांना थोडं हायसं वाटलं, म्हणजे तुम्ही सांगितलं ते बरं झालं, परंतु आम्ही आम्ही बेचैन झालो होतो, कारण त्यांना वेळच नव्हता. ते एका यात्रा कंपनीबरोबर आले होते, पण त्या यात्रा कंपनीने उपाडा गाळलं होतं, कारण आमची चर्चा झाली होती की शक्यतो तुम्ही उपाडा करू नका, त्या मोहात लोकांना पाडू नका. त्यांनी माझी विनंती ऐकली होती. परंतु या दोन आजोबांच्या डोक्यात होतं की आपण आपल्याला सुनबाईने सांगितलं आहे, त्यांची जर इच्छा पूर्ण केली नाही तर काय, हे त्यांचं त्यांनाच माहिती. परंतु मी समजूत घालण्याचा प्रयत्न केला, त्याला यश आलं.
असं यश तुम्हाला प्रत्येकाला यावं. तुम्ही मोहातून बाहेर पडावा आणि तुम्हाला मोक्ष मिळावा. मोक्ष नगरी म्हणून पिठापूरचं नाव श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथात आहेत. विचार करायचा असेल तर विचार करू शकता, नाहीतरी काय आम्ही आपलं बोलणार, तुमचं तुम्ही जे करायचं ते करणार. अजूनही करत आहेत. उलट हल्ली दिवसेंदिवस साडी खरेदीचं प्रमाण वाढलेलं आहे. डोळ्यासमोर दिसतंय, काही गोष्टी पाहवत नाहीत. चार चार पिशव्या घेऊन लोकं येतात, दहा दहा हजार रुपये, वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपयाच्या साड्या खरेदी करतात. परवा तर मुंबईहून एक दोन ब महिला भगिनी आल्या होत्या, विमानाने आल्या, विमानाने गेल्या. एक लाख दहा हजार साड्या किमतीच्या साड्या त्या घेऊन गेले. केवळ सा साडी खरेदी श्रीपादांसाठी फक्त पाच मिनटं दिले. हे माझ्या डोळ्यांनी मी पाहिले. असो, पण मला खात्री आहे की मी एवढं ऐकल्यानंतर एखादी महिला भगिनी जरी सावध झाली, तिला मोक्ष मिळाला या मोहातून निवृत्त होऊन, तरी मला फार काही मिळाल्यासारखं आहे. असो, पुन्हा एकदा सांगतो काय सांगायचं आहे ते. आज एवढंच. नमस्कार.